नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावण महिन्यात या गोष्टी चुकूनही करू नका, अन्यथा आपले पैशाचे नुकसान होऊ शकते. तर मंडळी, श्रावण महिना हा भक्तासाठी महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यात मोठ्या भक्तिभावाने लोक शंकराची पूजा करतात. या महिन्यात उपवास करतात. पण त्यासोबतच श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयीची माहिती आपणास असणे खूपच गरजेचे आहे. ही माहिती जर आपणास असेल तर आपण मुद्दामून या चुका करणार नाहीत. जर आपल्याकडून नकळत या चुका होत असतील, जर ही माहिती आपणास असेल तर आपण त्या चुका नक्की टाळतो. त्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. तर मंडळी, धार्मिक विधी आणि पूजेसाठी श्रावण महिना हा महत्त्वाचा काळ असतो. श्रावण महिना आध्यात्मिक आणि भक्तीचा महत्त्वाचा महिना मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण हा भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वात शुभ महिना मानला जातो. या काळात भगवान शिव पृथ्वीवर येतात आणि आपल्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करतात. काही लोक या कालावधीत सोमवारी उपवास करतात, तर काही लोक संपूर्ण महिना उपवास ठेवतात. तर श्रावण महिन्यात अनेक महत्त्वाचे नियम असतात, त्याकडे चुकूनही दुर्लक्ष करायचं नसतं. आपण उपवास करत नसाल तरीही आपण या महिन्यात हे नियम पाळले पाहिजेत, तर आपणास उपवास केल्याचंच पुण्य प्राप्त होईल. श्रावण महिन्यात काय करावे याविषयीची माहिती पाहूया. श्रावण महिन्यात सकाळी लवकर उठावे. श्रावण महिन्यात लवकर उठून शिवमंदिराची स्वच्छता करावी. याच्या एवढे पुण्य दुसरे कोणतेही नाही. तर मंडळी, आपण श्रावण महिन्यात शिवमंदिर संपूर्ण झाडून स्वच्छ करावे. यामुळे आपणास भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाला पाणी, दूध, साखर, तूप, दही आणि मध यालाच आपण पंचामृत म्हणतो, याचा अभिषेक करावा. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळणे अत्यंत आवश्यक आहे. श्रावण महिन्यात भरपूर पाणी प्यावे, संतुलित आणि पौष्टिक आहार ग्रहण करावा, शक्य तितके दान करावे. आपल्या क्षमतेनुसार आपण गोरगरिबांना दान करावे, अन्नदान घालावे, कारण श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. श्रावणाचा संपूर्ण महिना भगवान शिव पृथ्वीवर निवास करतात.
त्यामुळेच या महिन्यात आपणास दानधर्म दानपुण्य करायचं आहे. कोणाच्या रूपात आपणास शिव भेटेल हे सांगता येत नाही. यासाठी गोरगरिबाची मदत करावी. दारात आलेल्या याचकाला कधीही वापस पाठवू नका. त्यांना यथायोग्य आपल्या शक्तीप्रमाणे दान द्या. या काळात भगवान शिवाची जास्तीत जास्त सेवा करावी, त्यांची आराधना करावी, पोथी वाचावी, शिवलीला अमृताचे पारायण करावे किंवा शिवस्तुती करावी. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी 108 तांदूळ, अखंड तांदूळ महादेवाला अर्पण करावे किंवा महादेवाला रोज 108 पांढरे फुलं अर्पण करावेत. यामुळे आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. कारण महादेवाला कोणतीही वस्तू 108 या संख्येत वाहिली तर ते आपणास लवकर प्रसन्न होतात. तर मंडळी, श्रावण महिन्यात कोणते कार्य करू नये याविषयीची माहिती पाहूया. श्रावण महिन्यात तामसिक अन्न चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर श्रावण महिन्यात दूध पिणे सुद्धा टाळलं पाहिजे, कारण भगवान शिवाला दूध अर्पण केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात असं आपण ऐकलेलं असेल. महादेवाला दूध हे अत्यंत प्रिय आहे, म्हणून या काळात म्हणजे श्रावणात आपण दूध पिणे टाळलं पाहिजे. दूध महादेवाला अर्पण करा. श्रावण महिन्यात पॅकेज केलेल्या वस्तूचे सेवन टाळलं पाहिजे. कोणाशीही गैरवर्तन करू नका. कोणाचं मन दुखेल असं वर्तन करू नका. कोणाबद्दल वाईट बोलू नका. कोणाचं मागे पुढे बोलू नका. सूडबुद्धीच्या गोष्टीपासून या महिन्यात दूर राहिलं पाहिजे. शिवपूजेत हळदीचा समावेश करू नका. भगवान शंकराला केतकीचे फूल अर्पण करू नका. यामुळे भगवान शिव नाराज होतात. श्रावण महिन्यात केस कापणे व नख काढणे टाळलं पाहिजे, कारण धार्मिक मान्यतेनुसार शेतकरी या काळात पावसासाठी प्रार्थना करतात आणि ते आल्यावर आनंदाने आनंद व्यक्त करतात. वाढीशी असलेल्या या संबंधामुळे असे मत होते की जे काही नैसर्गिकरित्या वाढत असते ते या काळात म्हणजे श्रावणात कापले जाऊ नये. केस असो किंवा नख, ते स्वतःहून वाढत असतात. यामुळे केस कापणे व नख काढणे हे श्रावणात आवर्जून टाळलं पाहिजे. श्रावण महिन्यात जर वरील गोष्टी पाळल्या नाहीत तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते व आपल्या घरातून कायमची निघून जाते. यासाठी श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत व कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयीची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.